तालुका जत येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळेच्या वार्ष वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रमशाळेच्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संस्थेच्या अध्यक्षा माननीय सौ डॉक्टर वैशाली सनमडीकर व संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उमदी पोलीस ठाण्याचे ए पी I Sandeep Kamble sir व डॉक्टर शेखर हिट्टी हे उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी बोलताना ए पी I Sandeep Kamble यांनी मुलांना व्यायाम आणि अभ्यास याचा कसे नियोजन करावे याबद्दल उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. तर डॉक्टर शेखर हिट्टी यांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याबद्दल व स्वच्छतेबद्दल मार्गदर्शन केले. तसेच या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या व्यस्त शेड्यूलमध्ये देखील आश्रमशाळेतील शिस्त आणि गुणवत्ता टिकवून ठेवल्याबद्दल कौतुक केले. या कार्यक्रमाचे संयोजन शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील आणि सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले होते.